चे डोळे अश्रून डबडबून गेले. ध्रुव ढसा ढसा रडायला लागला. तिरप्या नजरेनं आईचा चेहरा डोळ्यात पाहायला लागला. डोळे भरून आले. आई, आई, मी तुला आज सोडून जातो ग झोपीमध्ये. आई, मला देवाला भेटायचे. आई, आज मी तुला सोडून जाणार आहे. आईला प्रणाम मनातून करायला लागला. आईच्या चरणाची थोडीशी माती आपल्या मस्तकाला लावली ध्रुवानं आणि थोडीशी माती मस्तकाला लावून पुन्हा एकदा आईला प्रणाम केला, पुन्हा देवाला विनंती केली आणि आपल्या वैभव संपन्न घराचा त्याग करून पोरग 5 वर्षाचं देवाला भेटायला वनात निघालं. पोरग वनात निघालं. माईबाप इकडे पहाटे पहाटे आईला जाग आली. आपल्या कुशीत लेकरू नाहीये म्हणून बाहेर पाहिलं, उसरीवर पाहिलं, आजूबाजूला पाहिलं, कुठेच दिसत नाहीये. मग शेजारणीला विचारलं, का हो, माझ्या लेकराला पाहिलं का? माझा ध्रुव पाहिला का? अख्ख्या गल्लीत, अख्ख्या गावामध्ये धुंडाळून झालं, लेकरू कुठे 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 सापडायला तयार नाही. आणि मग आईच्या लक्षात आलं, अरे मी रात्री म्हटलं होतं वनात देव मिळतो, पोरग वेड झाले देवासाठी, वनात तर नसेल ना गेलं. आता माय घाबरली. आता सैरा वैरा धावायला लागली, पळायला लागली, रडायला लागली. काय करू मी, काय करू, कुठे शोधून आणू माझ्या लेकराला, कुठे बघण्याकरता जाऊ? आजपर्यंत पतीनं घराच्या बाहेर गेल्यापासून त्याची पायरी रेंगली नाहीये, पण आज धावत धावत राज दरबारात गेली. राजेसाहेब, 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 प्रातःकाळी कोण आले म्हणून राजा दारात येऊन पाहतो तर ज्येष्ठ पत्नी आहे. देवी, काय झालंय तुला रडायला? का अशी अवस्था झालीये तुझी? का रडते? कोणी काही बोललं तुला? नाही राजेसाहेब, मला कोणीच बोललं नाहीये. आज मी तुमची पत्नी म्हणून तुमच्याकडे नाही आले, एका लेकराची आई आणि तुमच्या प्रजेतील एक स्त्री म्हणून तुमच्याकडे न्याय मागण्याकरता आले. माझं पोरग काल तुमच्याकडे आलं भेटण्याकरता, तुम्ही अशी त्याच्यावर कोणती माया केली, कोणती जादू केली, कोणतं असं प्रेम केलं की ते तुमच्या प्रेमाच्या पोटी आम्हा सगळ्यांना सोडून, घर सोडून, मला सोडून वनात निघून गेले. राजेसाहेब, बस माझं पोरग तेवढं सापडून मला द्या. मी त्याच्या आश्रयानं जीवन जगते, मला कुणाचा आधार नाहीये त्या एकट्या लेकराशिवाय, मला सापडून द्या. राजाचे खाडदेशी डोळे उघडले, राजाचे डोळे अश्रून डबडबून गेले. अरे मी त्या पत्नीला सांभाळतोय, त्या मुलाला सांभाळतोय ज्याला माझी आस्था नाहीये, माझ्याबद्दल प्रेम नाहीये, माझ्याबद्दल ममत्व नाहीये, की जे पोरग मला भेटण्यासाठी वनात निघून गेले, एवढं दुःख सहन करण्यासाठी, ज्याचं माझ्यावर एवढं प्रेम आहे आणि मी त्याला दूर केले, एवढ्या चांगल्या पत्नीला दूर केले, मी किती दुर्भागी आहे, मी किती अभागी आहे. हात जोडले नवऱ्यानं बायकोला, देवी मला क्षमा कर, मी तुला दूर केलं, आज मी तुझा पुन्हा एकदा स्वीकार करतो. चाल रथामध्ये बस, आपण आपल्या लेकराला शोधूया.
मायबाप दोघही पती पत्नी निघाले लेकराला शोधण्याकरता. अरण्यात जाऊन माय आवाज देते, बाळा ध्रुवा कुठे तू? बाळा ध्रुवा, तुझी आई रडते रे, तू कुठेही सांग ना, तुझे बाबा तुला शोधायला आले. अरे ध्रुवा कुठे? अरे ध्रुवा कुठे? ध्रुव तर केव्हाच दूर निघून गेला होता. रात्रीच्या रात्री रस्त्याने चालत होता. त्याच्या चालण्यामध्ये कधी तो खाली पडायचा, कधी पायात काटे कंकर टोचायचे, कधी चक्कर यायची, कधी भूक लागायची, पण मागे पुढे पाहत नव्हता, फक्त चालत होता, फक्त चालत होता. जन्म देणारी माय रडेल याच्यात काय नवले? जगाचा मालक परमात्मा छोटूशा लेकराची आस्था, भावना, श्रद्धा पाहून रडायला लागला. देवाचे अश्रू नारदजीनं पाहिले. नारदजी दर्शनाकरता आले होते आणि देवाला रडताना नारदजीनं पहिल्यांदा पाहिलं आणि आश्चर्यानं नारदानं हात जोडले, भगवान आप रो रहे हो, भगवान आपकी आंख में आंसू दिखाई देते हैं, प्रभु बताइए आप क्यों रो रहे हो? मालिक बताइए क्यों रो रहे हो? नारद, देखो ना, इस मृत्यु लोक में ये 5 बरस का बच्चा मुझे मिलने के लिए रोते रोते निकल पड़ा है. उसकी आस्था देखो, उसकी श्रद्धा देखो, उसका अटूट विश्वास देखो, लेकिन उसे क्या पता है मैं ऐसे मिलता नहीं हूं किसी से. मैं कोई मिलने की थोड़ी ना चीज हूं, बुला लिया और मिल गया, मैं नहीं मिलता किसी से. नारद, मेरी ओर से तुम उसके पास चले जाना, उसे समझा बुझा कर घर लौट भेज देना. नारदजी क्षणात समजले, देव मला त्याच्याकडे धाडतात, याचा अर्थ याला देव भेटणार आहेत, नक्की याला देव भेटणार आहेत. कारण पहिले गुरु भेटत असतात, संत भेटत असतात आणि गुरु संत भेटले की विश्वास ठेवायचा, आता देव नक्की भेटणार आहे. पहिली संताची भेट आहे, मग देवाची भेट आहे.